सांगली व मिरज भारत गॅस वितरकांच्या वतीने इंधन बचाव अभियानानिमित्त सक्षम 2017 म्हणजेच संरक्षण क्षमता महोत्सव या उपक्रमाअंतर्गत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. 16 जानेवारी ते 15 फेब्रुवारी महिना इंधन संरक्षण व संवर्धन अभियान म्हणून केंद्र सरकारमार्फत राबवण्यात येतो. या अभियानानिमित्त सांगली आणि मिरज भागात गॅस वितरकांच्या वतीने तसेच सांगली हायस्कूलच्या सहकार्याने जनप्रबोधनासाठी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचा प्रमुख उद्देश म्हणजे आजही देशामध्ये अनेक घरांमध्ये चुलीवर स्वयंपाक केला जातो. या चुलीपासून निर्माण होणाऱ्या धुराची क्षमता ही 400 सिगारेट पिण्याइतकी आहे. या धुरामुळे स्त्रियांच्या तसेच त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींवर याचा परिणाम होतो आहे. म्हणून LPGचा वापर करणे गरजेचे आहे, कारण की LPG हे स्वच्छ आणि सुरक्षित इंधन आहे. त्याचा वापर हा योग्य प्रमाणात करून त्याचे बचाव करणे ही आज काळाची गरज आहे. म्हणून या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचा शुभारंभ भारत पेट्रोलियमचे विक्री अधिकारी माननीय मोहनराव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी भारत गॅस वितरक उषा कुत्ते, माजी आमदार नितीन शिंदे, पूनम सुलतान, अमर कटकर इत्यादी उपस्थित होते.